हॅलो.
येस.
माझं नाव स्नेहल काशे.
जन्मतारीख?
जन्मतारीख 31 ऑगस्ट 1996.
टाइम?
जन्मवेळ 4:15 दुपारी आणि स्थळ पुणे.
काय करता तुम्ही?
मी सध्या जॉबला आहे.
शिक्षण?
BCom graduation.
Yes, question.
मला लग्नाबद्दल विचारायचं होतं, लग्नाचा योग आणि पुढे लाईफ कशी असेल लग्नाची.
फर्स्ट पॉईंट शुक्र या ठिकाणी आला, म्हणजे ठीक आहे, अजून काही थोडंसं शिक्षण, जास्त शिक्षण होणार नाही आहे. पण ही मंगळाची पत्रिका आहे, तर मंगळाची पत्रिका असल्यामुळं ही पत्रिका तुम्ही कुठंही दिली, दूरसूचक मंडळात तुम्ही कुठे नाव नोंदवलं, हे परस्पर जे व्यक्ती आहेत ते तुमचं डिटेल घेऊन जाणार, त्यांच्या ब्राह्मणाला विचारणार, कडक मंगळ आहे तर लग्न करू नका, घटस्फोट करून सांगणार. आणि त्यामुळं तुमच्याकडे येणारं चांगल्या क्वालिटीची जी मुलं यायला पाहिजेत ती तुम्हाला येणार नाही. अनेक लोकांना असा अनुभव असेल की आपल्याकडं चांगले चांगल्या क्वालिटीची स्थळं येत नाही आहेत, जवळच्या नातेवाईकात पाठवल्यानंतर पण थोडं यस होते, सगळं होते, पण डिटेल पाठवल्यानंतर काय कॉल नाही काय नाही, म्यूट मोडवर जातात. आणि तुम्हाला पाहिजे ते एक्सपेक्ट नसलेली, जास्त क्वालिफाईड नसलेली, दिसायला स्मार्ट नसलेली, अशी मात्र हात धुवून जेव्हा मागं लागतात, कधी करणार कधी करणार, अशा गोष्टी होतात. तर त्यामुळं हेच तुमच्याबरोबर होत्यामुळे अडचणी येऊ शकतात. त्यासाठी मी सेपरेट उपाय ऑफिसमध्ये यांना देत असतो, त्या ठिकाणी तुम्ही येऊन ते उपाय घेऊ शकता.